नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज मी तुम्हाला जो भीमसेनी कापूर असतो, जो नित्यपूजेमध्ये आपल्याला सगळ्यांना वापरायचा असतो आणि बऱ्याच घरांमध्ये असतो, काही घरांमध्ये नसतो, तर भीमसेनी कापूर हा काय कामाचा आहे आणि याचं महत्त्व किती आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे भीमसेनी कापूरचं. तो याचे कितीतरी उपाय आहेत जे तुमच्या जीवनावर खूप प्रभाव टाकू शकतात आणि तुमच्या खूप गोष्टी, खूप प्रश्न याच्याने सुटू शकतात. तर मी आज तुमच्यासाठी ना असेच सहा अतिशय निवडक आणि अतिशय महत्त्वाचे उपाय मी घेऊन आलेलो आहे, जे तुम्ही, मी गॅरंटी देतो की तुम्ही यापूर्वी कधी ऐकले नसतील आणि कुठे पाहिले नसतील. अत्यंत आपण म्हणूयात की रामबाण असे उपाय आहेत जे तुम्ही जर वापरून पाहिले तर तुमच्या जीवनातील बरेचसे प्रश्न सुटतील आणि तुम्हाला खूप एक वेगळा अनुभव येणार आहे. ते तुम्हीच मला कमेंटद्वारे सांगणार आहात. सहा उपाय मी सांगत आहे, पण सगळ्यात आधी सांगतो की हे सहा उपाय तुम्हाला कमीत कमी सलग चाळीस दिवस तरी करायचे आहेत अखंड, तर तुम्हाला याचा जो काही आपण म्हणतो की प्रभाव आहे तो दिसून येणार आहे. ठीक आहे, काही उपाय आहेत जे तुम्हाला सलग चाळीस दिवस करायचे आहेत आणि एखाद उपाय, एक दोन उपाय असा आहे की जो फक्त आपल्याला तेवढ्या समस्येपुरता करायचा आहे. बाकी मी सांगतो तुम्हाला कुठला उपाय चाळीस दिवस करायचा आहे. ठीक आहे, तर बघा पहिला उपाय काय आहे, पहिली गोष्ट काय आहे ते जस की जसं कापराचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कापराचा प्रथम वापर आपण आपल्या नित्य पूजेमध्ये करतो. आरती जी आपण करतो ना, विशेष करून मी सांगतोय सायंकाळची आरती. जेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये सायंकाळची आरती करता तर सायंकाळची आरती झाल्यानंतर तुम्हाला घरामध्ये भीमसेनी कापूर हा ठेवायचाच आहे. पहिले सांगून देतो भीमसेनी कापूर म्हणजे काय असतो. तर बघा, भीमसेनी कापूर हा विशिष्ट पद्धतीचा एक शुद्ध असा कापूर असतो. याच्यावर लिहिलेलं असतं भीमसेनी कापूर. अशा प्रकारे डबीत मिळतो किंवा पुडीमध्ये देखील मिळतो. तुम्हाला मी दाखवूनही देतो एक सॅम्पल म्हणून. नॉर्मली आपले जे कापूर असतो जो आपण वापरतो घरामध्ये, तर तो चौकोनी वड्यांच्या रूपामध्ये येत असतो. छोटे छोटे चौकोनी वडे असतात. पण हा भीमसेनी कापूर जो असतो तर तो बघा याचा कुठल्याही प्रकारचा आकार चौकोनी गोल असा नसतो. अशा प्रकारे याच्या फ्लॅट अशा मोठ्या मोठ्या वड्या येतात. आता माझ्याकडे संपत आलेला आहे, छोटासा तुकडा माझ्याकडे उरला आहे, माहितीसाठी तुम्हाला दाखवतोय. मार्केटमध्ये सहज मिळतो, परंतु तुमचा जो सामान्य कापूर असतो नेहमीचा तो खूप स्वस्त असतो, कारण तो शुद्ध कापूर नसतो, त्याच्यामध्ये मेन म्हणजे वॅक्स मिक्स असतं, त्यामुळे तो शुद्ध नसतो, मग तो स्वस्त मिळतो. भीमसेनी कापूर जो आहे हा अतिशय शुद्ध, शंभर टक्के शुद्ध कापूर असतो आणि पूजेमध्ये आणि घरातल्या सगळ्या उपायांना हाच कापराचा वापर करायचा असतो. तो नकली कापूर काही कामाचा नसतो. ठीक आहे, हा थोडा महाग मिळतो, म्हणजे शंभर रुपये, एकशे वीस रुपये, दीडशे रुपये, जसं जसं तुम्ही जितकी क्वांटिटी घेणार त्यानुसार. साध्या कापरापेक्षा थोडा महाग असतो, पण याचं महत्त्व खूप प्रचंड आहे. पहिला उपाय, पहिली गोष्ट काय करायची आहे जी प्रत्येकाने करायची आहे, तुमची नित्याची सायंकाळची आरती झाल्यानंतर आपण जेव्हा आरती संपते त्यावेळेस असा भीमसेनी कापराचा एक तुकडा घ्यायचा आहे, तो आपल्या आरतीच्या प्लेटमध्ये ठेवायचा, तो पेटवायचा आहे आणि आरती तुमची पूर्ण झाल्यानंतर कापूर पेटवल्यानंतर पुन्हा एकदा या कापराची आरती आपल्या देवघरातल्या सगळ्या देवांना करायची आहे, ओवाळायची आहे. आणि आरती ओवाळत असताना तुम्हाला महादेवांचा जो एक स्तोत्र, जे एक श्लोक आहे, स्तोत्र आहे, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. हे स्तोत्र तुम्हाला आरती ओवाळत असताना, कापराची आरती ओवाळत असताना म्हणायचं आहे, किंवा बऱ्याचदा आपण घालीन लोटांगण हे सुद्धा म्हणत असतो, ते म्हटलं तरी चालेल. परंतु न विसरता न चुकता डेली सायंकाळच्या आरतीमध्ये, सकाळी नाही केलं चालेल पण सायंकाळच्या आरतीमध्ये आरती झाल्यानंतर कापराचा एक मोठा तुकडा घेऊन तो जाळून देवघरात आरती ओवाळायची आहे. हे कमीत कमी चाळीस दिवस करा. तसं तर ही गोष्ट कायम केली पाहिजे, पण मी तुम्हाला सांगतोय कमीत कमी चाळीस दिवस करा. ठीक आहे. दुसरी गोष्ट काय करायचं आहे की महत्त्वाचा याचा उपाय असा आहे कापराचा, भीमसेनी कापूरचा. बऱ्याचदा घरामध्ये असं होतं की जे लहान मुलं असतात आपली, तर ती कारण नसताना कधीकधी खूप प्रचंड रडतात, चिडचिड करतात, तब्येत त्यांची बऱ्याचदा बिघडते काही कारण नसताना, उगाच ताप येतो वगैरे, खूप गोष्टी, चिडचिड प्रचंड. जे लहान मुलं असतात विशेष करून न्यूबॉर्न जे असतात, तर ते कळत नाही का रडतायत का रडतायत. तर असं जर कधी तुम्हाला वाटत असेल की कारण नसताना बाळ खूप रडतंय, सगळं काही करून पाहिलं तुम्ही, ठीक आहे, आधी तर आपलं जे औषध वा पाणी वगैरे असतं, बेसिक गोष्टी त्या नक्की करायच्या. ते करूनही जर तुम्हाला वाटतंय की कारण नसताना बाळ खूप रडतंय, अगदी लहान बाळच नाही असेल, आपल्या घरातले चार पाच सहा वर्षापर्यंतचे मुलं, दहा वर्षापर्यंतचे जे मुलं असतात लहान मुलं, तर अशा लहान मुलांना ना दृष्ट फार लवकर लागते आणि बाहेरील गोष्टींचा, नकारात्मक गोष्टींचा, जेव्हा आपण त्यांना बाहेर घेऊन जातो वगैरे, त्या न निगेटिव्ह गोष्टींचा असर, इफेक्ट अशा लहान मुलांना फार लवकर होतो. तर याच्यासाठी तुम्हाला भीमसेनी कापराचा उपाय खूप म्हणजे खूप तीव्र प्रभावकारी आहे आणि अत्यंत क्षणात तुम्हाला याचा परिणाम दिसतो. तर साधी गोष्ट करायची तुम्हाला अशा वेळेस काय करायचं, आपल्या बाळावरून एक भीमसेनी कापूर जो आहे ना, असा त्याचा एक मोठासा तुकडा घ्यायचा आहे, साधारण एवढ्या आकाराचा तुकडा घ्यायचा, तो हातामध्ये धरून आपल्या बाळाला उत्तर दिशेकडे तोंड करून, म्हणजे दक्षिणेकडे पाठ आणि उत्तर दिशेकडे तोंड असलं पाहिजे, असं घेऊन आपल्या बाळाला बसायचं आहे. आणि मुलाच्या बाळाच्या आईने किंवा घरातील जी स्त्री असेल तिने बाळावरून मुठीत तो मुठीमध्ये तो कापूर धरायचा आणि बाळावरून म्हणजे बाळाच्या डोक्यापासून पायापर्यंत वरून खाली असा सात वेळा उतरवायचा आहे. आणि प्रत्येक वेळेस सातही वेळेस उतरवत असताना एकतर श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे किंवा मग शाबरी मंत्र जो आहे नाथ संप्रदायातला, तो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. सात वेळा डोक्यावरून पायापर्यंत उतरत असताना ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ सात वेळा मंत्र म्हणायचा, कापूर उतरवायचा आहे आणि बाहेर घराच्या बाहेर घेऊन जाऊन तो कापूर जाळायचा आहे आणि मागे न बघता घरात परत यायचं आहे. तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला याचा परिणाम इतर कुठल्याही प्रकारे, दृष्ट उतरवण्याचे फार प्रकार असतात, पण कुठल्याही इतर प्रकारापेक्षा अतिशय लवकर आणि वेगाने तीव्र क्षणात तुम्हाला याचा रिझल्ट दिसणार आहे. बाळाचं रडणं थांबेल आणि तुम्हाला चमत्कारिकरित्या दिसेल की क्षणापूर्वी बाळाचा मूड काय होता आणि आता काय होतं हे करून बघायचं आहे नक्की, तुम्हाला याचा अनुभव नक्की येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर तिसरा उपाय सांगतो, खूप महत्त्वाचा आहे तिसरा उपाय. प्रत्येक उपाय खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला एक एक अत्यंत नवीन गोष्टी या व्हिडिओमध्ये सापडणार आहेत. तिसरा उपाय तुम्हाला काय करायचा आहे की आपल्या घरामध्ये जर का विनाकारण क्लेश होत असतील, वादविवाद घरातील लोकांमध्ये होत असतील, सततचं भांडण असेल, सतत घरामध्ये नकारात्मकता वाटत असेल, तर तुम्हाला चाळीस दिवस सलग हा उपाय करायचा आहे. चाळीस दिवस तुम्हाला काय करायचं आहे की भीमसेनी कापराचा असा एक डबा किंवा पुडी आपण घरात नेहमी ठेवायची. रोज काय करायचं की एक नारळ घ्यायचं, नारळ सोलून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला शेंडी ठेवायची आहे. आपण जसं देवाला फोडताना नारळ सोलतो तसं शेंडी ठेवून बाकीचा नारळ सोलून व्यवस्थित छान सोलून घ्यायचं आहे. ते नारळ तुम्हाला काय करायचं आहे, चाळीस दिवस देवघरात ठेवायचं आणि डेली रात्री काय करायचं, भीमसेनी कापराचे छोटे छोटे सात तुकडे घ्यायचे आहेत. छोटे छोटे घ्यायचे, फार मोठे नाही घ्यायचे. म्हणजे तुम्हाला दाखवतोय ना की आता एक आकाराने तुम्ही बघू शकता, हा जो पीस आहे हा एवढा पीस किंवा याचे तुम्ही दोन भाग करू शकता. अशा आकाराचे सात तुकडे तुम्हाला बनवायचे कापराचे आणि ते सात तुकडे त्या नारळावर ठेवायचे. नारळाच्या शेंडीवर नाही ठेवायचे, जो कडक भाग असतो नारळाचा त्याच्यावर सात तुकडे ठेवायचे आहेत आणि ते सात तुकडे जाळायचे रोज रात्री. एकाच वेळेस करायचं, कुठेतरी न कितीतरी तुम्हाला नऊ वाजता, दहा वाजता, अकरा वाजता, जेव्हा तुम्हाला जमेल सगळं तुमचं फ्री होऊन शांततेत, त्यावेळेस सात तुकडे नारळावर ठेवायचे, ते जाळायचे आणि जोपर्यंत ते पूर्ण सातही तुकडे, म्हणजे एक साथ नका जाळू, वाटल्यास एक तुकडा ठेवा, तो जळतोय, तो विजत आला की दुसरा तुकडा ठेवा, तो विजत आला की तिसरा तुकडा त्याच्यात ठेवा, म्हणजे ती आग कंटिन्यू पेटत असली पाहिजे, वीज विजायला नको ती मध्ये. तर असं तुम्ही सात वेळा सात कापराचे तुकडे ठेवायचे, जाळायचे आणि ते पूर्ण कापर पूर्ण कापराचे तुकडे जळत नाही तोपर्यंत तुम्हाला हात जोडून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत राहायचा आहे. असं डेली रात्री एकाच वेळेस ठरलेल्या वेळेस करायचं आहे. ते नारळ देवघरातच एका जागेवर ठेवायचं आहे. चाळीस दिवस सलग हा उपाय करायचा. नारळ जर का तुम्हाला वाटलं मध्यंतरी खूप जळलं किंवा फुटलं, बऱ्याचदा ते नारळ फुटतं देखील, ठीक आहे, तर घाबरायचं नाही आहे. नारळ फुटलं तर त्याचं विसर्जन करायचं पाण्यामध्ये, दुसरा नारळ नारळ ठेवायचा आणि सेम गोष्ट पुढे तेवढे दिवस कंटिन्यू करायचा आहे चाळीस दिवसपर्यंत. हा उपाय करून बघा चाळीस दिवस. चाळीस दिवसामध्ये तुमच्या घरातली नकारात्मकता आणि निगेटिव्ह वातावरण जर नाही निवारण झालं तर मला येऊन कमेंट करून सांगायचं आहे. तुमच्या घरात जितकं नकारात्मक जे भांडणी होत असेल, कारण नसताना वादविवाद होत आहेत, घरामध्ये पटत नाही लोकांचा आणि अतिशय घरामध्ये विचित्र वाटतं आपल्याला. जेव्हा नकारात्मकता घरात असते ना त्यावेळेस प्रसन्न वाटत नाही. ज्यावेळेस झगडे नाही होते किंवा वातावरण म्हणजे सगळे शांत आहेत तरीसुद्धा घरामध्ये एक नर्वसपणा येतो, नर्वस फील होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी चाळीस दिवसाच्या या उपायाने नक्कीच निवारण होणार आहे. करून बघायचा आहे उपाय, आजपासून करू शकता. ठीक आहे.
त्यानंतर चौथा उपाय तुम्हाला सांगतोय की हा भीमसेनी कापूर आपल्याला वाटतं की फक्त देवपूजेमध्ये किंवा दैवी उपायांवरच आहे का, तर नाही. भीमसेनी कापराचं आयुर्वेदिक महत्त्व अनन्यसाधारण आहे. आयुर्वेदिक महत्त्व सांगायचं झालं ना तर याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवावा लागेल. इतके याचे उपाय आणि इतके आयुर्वेदिक याचे गुणधर्म आहेत. त्यातला एक तुम्हाला महत्त्वाचा मी उपाय सांगतोय आयुर्वेदिक, की बऱ्याचदा दाढदुखीचा त्रास ज्या लोकांना असेल, की जेव्हा आपली दाढ खराब झालेली असते, किडलेली असते, रूट कॅनल करायच्या अगदी स्टेपवर आलेली दाढ आहे, तर अशा वेळेस काय होतं की दाढदुखीचा त्रास हा बऱ्याचदा रात्री अपरात्री होतो आणि रात्री अपरात्री त्रास झाल्यानंतर आपल्यापुढे प्रश्न पडतो की आता काय करायचं. अचानक दवाखान्यात जाता येत नाही आहे किंवा दवाखान्यात तुम्ही आता जाऊ शकत नाही आहेत. प्रचंड त्रास असतो दाढदुखीचा. काही लोकांचा म्हणजे पूर्ण गाल, पूर्ण तो भाग पूर्ण सुजतो, सूज येते त्याला, पूर्ण सुजतो. तर अशा वेळेस तुम्हाला भीमसेनी कापूर हा खूप खूप म्हणजे लाभदायक आहे. थोडासा एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे भीमसेनी कापराचा आणि जी दाढ तुमची दुखत आहे त्या दाढीखाली दाबून धरायचा आहे. लाळ येते तोंडात, ती तुम्हाला पाहिजे तर तुम्ही फेकू शकता. थोडीफार तोंडात गिळली गेली तरी घाबरायचं नाही. भीमसेनी कापुराचं काही वाईट उपाय नाही, वाईट त्याचं इफेक्ट होत नाही. गिळायचं नाही अर्थात, पण तोंडात ठेवलं म्हटल्यावर थोडंफार गिळला जाणार आहे, तर त्याला घाबरायचं नाही. लाळ आली ती थुकत राहायची आहे. धरून ठेवायचं आहे अर्धा तास वगैरे, तुम्हाला जेवढा वेळ शक्य आहे तेवढा वेळ दाढीखाली धरून ठेवायचा. तो तुकडा गेला, नवीन तुम्ही ठेवू शकतात. असं तुम्ही एक तासभर अर्धा तासभर करा. म्हणजे अक्षरशः मी हा उपाय स्वतः वापरून बघितलेला आहे. स्वतः माझ्या मिसेसवर हा उपाय मी वापरलेला आहे. पूर्ण दाढ आणि पूर्ण गालाची जी साईज आहे, ती बाजू आहे, ती पूर्ण प्रचंड सुजलेली होती आणि भीमसेनी कापराचा उपाय केल्यानंतर एक ते दीड दिवसातच ती सूज पूर्णपणे उतरली होती. जी गोळ्या औषधांनी देखील उतरत नव्हती, ती सूज फक्त भीमसेनी कापराने उतरली होती. मी स्वतः वापरलेला उपाय आहे हा. त्यामुळे तुम्ही दाढदुखीचा त्रास असेल तर नक्कीच हा उपाय करून बघा. आणि ज्यांचं म्हणजे ने थोडंफार दुखणं असेल, रूट कॅनल नाही आहे, त्यांनी तर नक्कीच हा उपाय, जेव्हा जेव्हा दाढ दुखते ना, भीमसेनी कापूर घरात ठेवा आणि वापरा. तुम्हाला गोळी घ्यायची गरज पडणार नाही. गोळ्यांनी शरीर खराब होतं. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे आयुर्वेदिक उपाय करून देखील गोळी घेण्याचं जे काम आहे ते तुम्ही कमी करू शकता. ठीक आहे, चौथा झाला. त्याच्यानंतर पाचवा उपाय खूप महत्त्वाचा सांगतोय. पाचव्या उपायामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की जसं आपण नित्य आरती पूजामध्ये याचा उपयोग करतोय कापराचा, तर तुम्हाला काय करायचं आहे की अशी एखादी भीमसेनी कापराची एक डबी आणून किंवा एक पुडी आणून सेपरेट नित्यपूजेसाठी वगैरे ती एक वेगळी ठेवा, पण एक पूर्ण पुडी घ्यायची किंवा एक पूर्ण डबी घ्यायची आणि एक कॉटनचा कापड घ्यायचा आहे. जसं ब्लाऊज पीसचा कापड असेल किंवा कॉटनचा असा कापड की ज्याला म्हणजे छान हवा खेळती राहील त्या कापडामध्ये, त्याला छिद्र असतील, असा एक कॉटनचा वगैरे कापड घ्यायचा आहे. त्याची एक पुडी बनवायची. त्या पुडीमध्ये हा पूर्ण डबा जेवढा तुम्ही आणला असेल किंवा एक पूर्ण कापडाची पुडी आणली असेल ती पूर्ण त्याच्यात ओतायची आहे. सगळा कापूर व्यवस्थित त्या पुडीमध्ये बांधायचा आहे आणि ती कापराची पुडी देवघरामध्ये उत्तर दिशेला टांगून ठेवायची आहे.
ती कायम राहू द्यायची. हा चाळीस दिवस करायचा उपाय नाही, ती कायम राहू द्यायची. हळूहळू हळूहळू तो कापर कापूर संपत राहील. तो संपला की पुन्हा पुडी भरायची आहे, पुन्हा नवीन कापूर त्याच्यात टाकायचा. हे घरामध्ये देवघरामध्ये उत्तर दिशेला कायम टांगून ठेवायची आहे. याच्याने तुम्ही बघू शकता की तुमच्या घरामध्ये दिवसभर जितकेही लोकं येतात, आपल्या घरात जे कोणी लोकं येतात जातात, तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता कोणी सोडून जाणार नाही आणि आपल्या घरामध्ये नकारात्मकताही थांबणार नाही. त्या कापराचे दोन फायदे आहेत, आध्यात्मिक देखील आहे आणि सायंटिफिक देखील आहे. आध्यात्मिक फायदा आहे की तो कापराचा जो सुवास तुमच्या देवघरात आणि देवघरातनं तुमच्या पूर्ण घरामध्ये हळूहळू दरवळणार आहे आणि जेव्हा जेव्हा बाहेरून कोणी नवीन व्यक्ती घरात येतो तर त्याला प्रथम का कापराचा एक दिव्य सुवास, एक सात्विक वास त्या व्यक्तीला जाणवणार आहे. आणि जे नकारात्मक व्यक्ती असेल की जे नकारात्मक काहीतरी विचाराने आपल्या घरात येतात, काहीतरी उगाच नकारात्मकता आपल्या घरात घेऊन जातात, तर त्या लोकांची जी नकारात्मकता आहे ती घरामध्ये तुमच्या थांबणार नाही. घर तुमचं शुद्ध होणार आहे. चोवीस तास तुमचं घर आध्यात्मिकरित्या सात्विक राहणार आहे. आणि त्याचा सायंटिफिक फायदा असा आहे की कापराच्या वासाने घरातील हवेमधील जे काही बॅक्टेरिया आणि रोगजंतू असतात, विशेष करून आत्ता जो सीझन चालू आहे अशा सीझनमध्ये या पावसाळ्यामध्ये दमट आणि कुबट वातावरण असतं, तर तुमच्या घरामध्ये हवेमध्ये जे रोगजंतू आहेत ते रोगजंतू सगळे याच्याने नाहीसे होतील. घरामध्ये आजार रोगराई पसरण्याचं जे प्रमाण आहे ते अत्यंत कमी होणार आहे. तर असे दोघंही फायदे या पुडीचे आहेत. ही पुडी कायम घरामध्ये देवघरात उत्तर दिशेला बांधून ठेवायची आहे. ठीक आहे, हा एक उपाय पाचवा तुम्ही करू शकता. आणि एक सहावा लास्ट महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा उपाय सांगतोय. जेवढेही माझ्या महिला भगिनी वर्ग हा उपाय हा व्हिडिओ बघत असतील तर प्रत्येक महिलेने हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे की भीमसेनी कापराची एक वडी असा एक तुकडा घ्यायचा आहे, बऱ्यापैकी मोठा तुकडा घ्यायचा आहे. देवघरामध्ये बसायचं आहे आपल्या देवासमोर आणि शक्यतो जर गुरुवारी ही गोष्ट केली तर अत्यंत छान म्हणजे लाभदायक राहील. गुरुवार वगैरे वार बघून, चांगला दिवस चांगला वार बघून कापराचा एक तुकडा घ्यायचा आहे, देवघरात बसायचा आहे, आपल्या देवासमोर दिवा अगरबत्ती लावायची आहे. हा कापूर हातात मुठीमध्ये वाळून धरायचा आहे. म्हणजे तुम्ही जर आपल्याला जाप करायचा आहे, तुम्ही उजव्या हाताने जाप करत असणार तर डाव्या हातामध्ये वडी कापराची तुम्ही धरायची आहे मुठीमध्ये आणि तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे आणि एक माळ शाबरी मंत्र. शाबरी मंत्र म्हणजे जो मी मागाशीच सांगितला, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. एक माळ स्वामी समर्थ मंत्र, एक माळ हा शाबरी मंत्र जाप करायचा आहे त्या वडीवर. आणि त्यानंतर महाराजांना मुजरा करून ती वडी महिलांनी कायम तुमची जी पर्स असते, पर्स किंवा तुम्ही जे काही वापरत असणार, छोटी पर्स मोठी पर्स जे काही असेल, तर त्या पर्समध्ये एका कोपऱ्याला कायम ही कापराची वडी पडू द्यायची आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही घराबाहेर जातात, कुठेही काही कामानिमित्त जातात, ही पर्स आणि त्यातला हा कापूर सोबत घेऊनच घराच्या बाहेर पडायचा आहे. मी तुम्हाला शाश्वती देतो की तुम्हाला कायमस्वरूपी प्रत्येक नकारात्मक शक्तीपासून आणि प्रत्येक नकारात्मक व्यक्तीपासून तुम्हाला काय मिळेल, तुम्हाला याची सुरक्षा मिळणार आहे. लक्षात घ्या.
कुठल्याही बाहेर आपण महिला भगिनी अनेक वेळा जातो, मासिक धर्मात देखील आपल्याला बऱ्याचदा कामात कामानिमित्त बाहेर जावं लागतं. तर अनेक प्रकारच्या नको नको त्या नकारात्मक जागांवरून आपण जात असतो आणि याचा प्रभाव आपल्या जीवनावर जर एकदा आला तर तो खूप मोठ्या काळापर्यंत तुम्हाला ते परिणाम भोगावे लागतात. तर अशा नकारात्मक गोष्टी आपल्या पाठी लागू नयेत, आपल्यासोबत घरापर्यंत येऊ नयेत, त्याच्यासाठी हा कापूर ठेवायचा आहे. शंभर टक्के सांगतो, हा कापूर तुमचं रक्षण करणार आहे. तर माझ्या प्रत्येक महिला भगिनीने हा उपाय जरूर करायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला आज सहा कापराचे महत्त्वाचे, अत्यंत महत्त्वाचे उपाय सांगितले आहेत. लिहून ठेवायचे आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ होऊ द्या. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजचा आपला व्हिडिओ आणि आजचे हे उपाय कसे वाटले ते मला कमेंट करून नक्की कळवा. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.